एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत deoolgatha चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मागील दोन एपिसोडमध्ये आपण पाहिलंच असेल की ज्या काही भक्त लोकांनी आपल्याला इथे दादांना प्रश्न विचारले होते त्या प्रत्येक भक्ताला दादांनी त्या त्यावेळी त्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने काही फीडबॅकही आलेले आहेत, त्यांच्या मनातले ज्या काही शंका समाधान होत्या त्याचे उत्तरं मिळालेले आहेत. आज एक प्रश्न भरपूर असतात पण वेळेअभावी आपल्याला काही ठराविक प्रश्नच घ्यावे लागतात. आज आपण काही त्यातले प्रश्न घेणार आहोत. तर मी नमस्कार करतो. पहिला प्रश्न आपल्याला विचारतो. पहिला प्रश्न आलेला आहे बीडवरनं. बीडवरनं गायकवाड म्हणून आहेत संजय लिंबाजी गायकवाड, बीडवरनं त्यांनी विचारलेलं आहे.
हम्म.
स ते म्हणतात मी samarth swami महाराजांचा भक्त आहे आणि मी swami सेवा सतत करत असतो.
हम्म.
तर त्यांना प्रश्न प्रामुख्याने असा विचारला आहे की किती हजार किंवा किती प्रमाणात स्वामींचा जप केल्यामुळे नंतर स्वामींचे प्राप्त दर्शन होतं म्हणूयात किंवा त्यांना जे काय मानसिक समाधान आहे त्याद्वारे मिळेल, असं त्यांचा प्रश्न आहे.
हम्म, हम्म.
की असं काही त्याच्यात आहे का की अमुक इतकं कोटीमध्ये हजारामध्ये जप केला तरच किंवा एक माळ केली तरच, असं त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. तर आपण त्याबद्दल सांगावं.
ती कसं असं हे स्वामींची सेवा ही सहाच्या पटीमध्ये करावी, म्हणजे जप करायचा असेल तर सहा हजार किंवा सहा लाख किंवा सहा कोटी असा संकल्प करून जर का जप केला
हम्म. हम्म.
आणि swami महाराज दर्शन देतील का नाही देतील हे आपल्या पूर्वजन्मीच्या सुकृतावर पण त्याच्यामध्ये अवलंबून असतं. ते पूर्वजन्मीचं सुकृत आत्ता ह्या जन्मीमध्ये आपल्याला ते कामी येतं. मग तुम्ही एक माळ जरी केलं तरी तुम्हाला दर्शन होईल आणि संपूर्ण जीवनभर जरी तुम्ही जप करत बसलात तर एखाद्या होणार पण नाही ते.
होतं. होणार पण नाही.
मनामध्ये आपण अशी प्रार्थना करायची की तुमचं तुमची सेवा घडावी फक्त, एवढं तुम्ही प्रार्थना करून तुम्ही सेवेला सुरुवात करा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांचा जो मी प्रश्न वाचला तो म्हणजे असं ते आता त्या प्रत्येक प्रादेशिक भाषा ती वेगवेगळी आहे, कुठं swami भेटतील का वगैरे असं तर ते ती शक्ती ती वेगळी, म्हणजे हे शब्दप्रयोग थोडा चुकीचा वाटला पण तो ठीक आहे.
हो.
तिथल्या त्या प्रदेशाचं त्यांचं बोलणं असेल किंवा तिथली ती वाक्प्रचार असेल किंवा ती तशी ती भाषाच तशी असेल ती, तर महाराज भेटतील का म्हणा की त्यांचं दर्शन कधी होऊ शकेल आपल्याला, ही एक तळमळ मनामध्ये तर ठेवायची आणि सेवा करायची.
हम्म, हम्म. तशी असं ठेवायची.
त्याच्यामध्ये एक संख्या जर का तुम्ही ठरवून घेतली तर त्याच्याकरता फक्त संकल्प करा की मी इतके इतके कोटी, इतके इतके लाख, इतके इतके हजार जे काय असेल ते तेवढा मी जप करीन म्हणून तेवढा संकल्प करा आणि मग तो जपाला सुरुवात करा, तर तो ग्राह्य धरला जाईल तो.
हो. अच्छा.
आणि नको असेल तर आपलं नामस्मरण हा सगळ्यात सोपा उपाय मी नेहमी सांगतो, तो अखंड सुरू ठेवायचा.
हो.
मनामध्ये फक्त तळमळ ठेवा की कधी ना कधीतरी महाराज आपल्याला दर्शन देतील म्हणून, त्याच्यात आपली सेवा तिथपर्यंत रुजू व्हावी म्हणून. त्यामुळे असं काही कोणी कोणाला प्रत्येकाच्या भाग्यानुसार ते दर्शन ठरलेलं आहे त्यांचं ते. त्यामुळं यांनी सहा लाख केला म्हणून मी साठ लाख करीन आणि मला दर्शन होईल, किंवा यांनी सहा हजारच केला आणि मला दर्शन होईल, असं काही नाही. ते तुम्हाला जेवढं जमेल तेवढं, फक्त आपली शारीरिक क्षमता किती आहे त्याच्यावर पण अवलंबून आहे.
नाही. हो हो
आपल्या वयानुसार आपल्याला किती वेळ मिळतोय बसायला त्याप्रमाणे अवलंबून आहे ते.
हो.
तसं तुम्ही ठरवा फक्त.
अच्छा. मला वाटतं गायकवाडांनी जो काही प्रश्न विचारला होता त्यांना त्यांना दादांनी आत्ता जे काय सांगितलं त्यातनं बऱ्यापैकी माहिती मिळालीच असेल. दुसरा एक प्रश्न असा आहे दादा, सुरेखा ओक म्हणून आहेत, त्यांनी संक्षिप्त विचारलंय, आपल्या कुटुंबातील स म्हणजे त्यांच्या कुटुंबाबद्दल त्यांनी विचारले, कुटुंबातील सदस्य जे काय असतात ते मनाने एकत्र यावे, सगळे एकत्रित यावे, नांदावे म्हणूयात, यासाठी काय करावं असा त्यांचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता तो वेग प्रश्न वाटतो पण तरी त्यांना हां
हां हां. तो ह्याच्यावरती अगदी एक प्रभावी उपाय म्हणता येईल असा की दररोज एक वेळ फक्त ठरवून घ्यायची आपण.
हां
संध्याकाळची असेल तर संध्याकाळी, सकाळी असेल तर सकाळी, त्या वेळेमध्ये थोडंसं एक दहा पंधरा मिनटं मागे पुढे चालू शकेल.
बरोबर
पण श्री स्वामी समर्थ चा चरित्र सारामृत ही जी पोथी आहे ती एकवीस अध्यायाची, त्याचे तीन अध्याय ते गुरुवारी सुरू करायचे आणि बुधवारी संपवायचे. त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप. ही सेवा जर का आपण ठराविक बरोबर वेळ जर का पाळून जर का केली की घरामध्ये आमच्या सगळ्या सभासदांचं जे मन जी दुभंगली असेल किंवा एकत्र किंवा घरातलं वातावरण बदलावं म्हणून त्याच्याकरता आम्ही सेवा करत आहोत, असं जर का आपण त्याच्यामध्ये सुरुवातीलाच प्रार्थना करायची स्वामींना आणि मग त्यानुसार ती सेवा फक्त वेळ मग चुकवायची नाही.
बरोबर.
सकाळी सातला बसले पहिल्या दिवशी तर सातलाच बसायचं, दुपारी बसला दुपारी, रात्री बसला रात्री, नाही कधी एकदा सकाळ कधी एकदा रात्री असं न करता ती वेळ त्या पाळायची ती.
हो. हं.
आणि त्याला घरामध्ये उदबत्ती लावून ठेवायची आपण. उदबत्तीचा जो अंगारा पडतो तो पाण्यामध्ये मिसळायचा आणि ते पाणी सगळ्या घरात शिंपडायचं.
हं.
जो कोणी ते पोथी वाचणार असेल त्यांनी जसं आत्ता आपण बोलतोय त्या आवाजामध्ये फक्त पोथी वाचन करायचं ते.
हो हो
आणि मग त्याच्यात खंड फक्त पडून देऊ नका. अगदी बाहेरगावी गेलात किंवा महिलांना काही त्यांच्या अडचणी वगैरे असतील ते पाच दिवस सोडले तर त्याच्यानंतर मात्र कधी खंड पडून देऊ नका शक्यतो.
हो. हो बरोबर.
अगदी खूपच अडचण आहे खंड पडला तरी त्याच्यामध्ये काही भीती वाटून घेऊ नका.
हो
राहिलेली सेवा नंतर परत पूर्ण करता येते ती, तसं काही त्याच्यामध्ये कुठली आणि भीतीने कुठली सेवा करू नका.
करता येते.
आणि आत्ता अनायासे अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे ज्या सर्वांनाच मी सांगतो, काही लोकांना पितृदोष हे कारण असू शकतं. आता हे जे म्हणतात त्यांच्या घरामध्ये पितृदोषाचं कारण असेल तर त्या दिवसापासून म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवसापासून एक साधारण आपण जी छोटीशी वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये भात भरून ते असे एका डिशमध्ये किंवा पेपरवर टाकले, त्याला भाताची मूद म्हणतो. त्याला आपल्या अंगठ्याच्या शेजारचं जे बोट आहे हे त्यांनी तूप लावायचं आणि ते कावळ्यांच्या करता ठेवायचं.
अच्छा. हो हो
अक्षय तृतीयेपासून सुरुवात करा आणि ते रोजच्या रोज साधारण दुपारी बारा वाजता जे कोणी घरी असतील, महिला असतील, पुरुष असतील, त्यांनी ते कावळ्यांच्या करता ठेवायचं.
हो हो.
ते एवढं मात्र जरूर करा ते.
आता अक्षय तृतीयाचा विषय निघाला, आपण बोलला तर आता अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उत्सव म्हणूयात, सण म्हणूयात आहे.
हम्म
तो जो वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयाला बहुतेक येतो, असं साजरा केला जातो. तर मला तुम्हाला तेच विचारायचं आहे की अक्षय तृतीयाचा जो आपला हा उत्सव आहे त्या दिवशीचं एक्झॅक्ट महत्त्व काय आहे, त्या त्या दिवशी स्पेसिफिक काय कामं करावेत, कशी साधना करावी, म्हणजे काय खरेदी करावी का, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, असे बरेच विषय आहेत त्याच्या अनुषंगाने.
शुद्ध हां मुहूर्त धरला. हो हो
तर मी आपल्याला बोलू इच्छितो की त्या संदर्भात आपण माहिती द्यावी.
मुळात हां अक्षय तृतीया म्हणजे अक्षय नावातच आलं सगळं ते, जे कधीही संपणार नाही असं ते अक्षय. आपण जर जी काय सेवा करतो ती त्या दिवशी जर का सेवा केली तर ती आपल्या दहा हजार पटीने वाढलेली असते ती सेवा त्याची, ती म्हणजे ती संपत नाही.
हो बरोबर.
एक माळ तुम्ही जप केला तर त्याचं जे पुण्य असतं नेहमीचं ते पुण्य आपल्याला त्याच्यापेक्षा दहा हजार पटीने वाढलेलं असतं ते. ह्या आता ह्या दिवशी अनेक घटना घडल्या होत्या. आपले जे विष्णूंचा जो अवतार आहे परशुरामांचा, तो त्या दिवशीच झालेला आहे.
बर.
किंवा गंगा अवतरण पृथ्वीवरती जे झालं ते ह्याच दिवशी झालेलं आहे. किंवा व्यासांनी जे महाभारत लिहायला घेतलं होतं आणि त्याचे लेखक गणेशाला विनंती केली की लिहायला बस म्हणून, तो आजच्या दिवसापासून ती सुरुवात झाली होती. आपल्या म्हणजे आपल्या हिंदू धर्म आहे किंवा जैन धर्म आहे, सगळ्या इतर बाकीच्या धर्मांमध्ये सुद्धा आजच्या दिवसाला महत्त्व आहे. अखिती असं पण काही काही जण म्हणतात त्याला ते. आणि ह्या दिवशी आणखीन एक महत्त्वाचं असं की जेव्हा पांडव वनवासामध्ये होते आणि काही वेळेला थोडंसं अन्नाची भ्रांत म्हणा आपण असं की काही वेळेला त्यांची परीक्षा घेतली गेली की दुर्वास तिथे गेल्यानंतर द्रौपदीची परीक्षा जी घेतली गेली, तर असं परत होऊ नये म्हणून श्रीकृष्णाने त्यांना त्या दिवशी ते भांडं दिलं की त्याच्यामध्ये अन्न तयार अन्न त्यांना मिळत गेलं आणि ते कधीच कमी पडणार नाही. म्हणजे आता पांडवांच्या पुढे इथून पुढे अशी उपासमारीची वेळ कधी येणार नाही असं त्यांना ते ते भांडं श्रीकृष्णाने दिलं होतं ते अक्षय, कधी त्याचा क्षय होणारच नाही त्या अन्नाचा तो.
दिलं होतं. बरोबर. शेवण
असं ते त्या ह्या दिवसाची ती कथा आहे. त्याच्या आणखी अनेक त्याच्यामध्ये उपकथा आहेत त्याच्यात.
आहेत.
पण हा जो हिंदू धर्मामध्ये जर काही आपण म्हणतो ना साडेतीन मुहूर्त आहे, त्यातला हा मुहूर्त नक्की म्हणजे अगदी.
मुहूर्ताचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा आता मी जे सांगणार आहे की ब्रह्माकडनं आणि शिवाकडनं म्हणजे आणि विष्णूंच्याकडनं म्हणजे स्वर्गाचे जो संपत्ती होती, जो खजिना होता, त्याचा सांभाळ करायचा जो म्हणजे त्याचा पदभार जो म्हणतो तो आपण तो कुबेराकडे दिला गेला.
हां.
आणि अक्षय तृतीयाला जर का आपण कुबेर पूजा का ह्या ब्रह्मा विष्णू महेश किंवा विष्णू किंवा शंकर यांची जर का उपासना केली ती, आता जो खजिना कसा होता तो अक्षय, स्वर्गातला जो खजिना तो अक्षय तो कधी न संपणार आहे.
बरोबर.
आणि तो आशीर्वाद म्हणजे आपल्याकडचं जे धन आहे ते कधी आपल्याला संपू नये असं वाटत असेल तर त्या दिवशी सर्वांनी लक्षात ठेवा.
हम्म, हम्म.
मी आपल्या सेवेकरांना ह्या अगोदर पण सांगितलेलं आहे, आपला जो मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ पुसायचा. काही ठिकाणी दोन फळ्यांचा असतो, काही ठिकाणी एका फळीचा असतो.
हम्म, हम्म.
कुंकू चांगलं ओलं करायचं ते, गंध म्हणजे आपण होईल इतकं. आणि आपला करंगळीच्या शेजारचं हे जे बोट आहे, ज्या बोटाने आपण देवाला गंध लावतो त्या बोटाने पूर्ण स्वस्तिक काढायचं. जे स्वस्तिक त्याच्यामध्ये चार ती टिंब आणि कडेने दोन दंड दोन्ही बाजूला, म्हणजे त्याला बंधनं ती, असं स्वस्तिक काढायचं आणि त्याला दररोज उदबत्ती ओवाळायची ती.
हम्म. अच्छा.
आपल्याकडचा जो समृद्धी म्हणजे आपण जे धन म्हणतो ते कधी संपू नये किंवा त्याचा त्याच्यामध्ये वृद्धी व्हावी आणखीन, त्या स्वस्तिकाची रोज पूजा करायची.
हम्म. अच्छा.
आणि त्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीया दिवशी आपला स्वामींची जी सेवा करता येईल ती आहेच आहे. त्याच्यामध्ये आणखीन आपल्याला ओम विष्णवे नमः, ओम श्रीम नमः हे दोन मंत्र आणखीन एक एक माळ परत करायचे आहेत. कारण त्या दिवशी हा जो सेवा आपण करू ती संपणार नाही. मी मगाशी म्हटलं तशी त्यांनी आपलं जे धन आहे त्याच्यामध्ये वृद्धी होईल किंवा ज्यांना कोणी अडचणीमध्ये असेल, काही कर्ज असेल काही लोकांचं, तर हा उपाय केल्याने त्यांचं कर्जमुक्ती व्हायला पण सुरुवात होईल ती.
हो. सुरुवात.
आणि काही खरेदी, नवीन वस्तू खरेदी करतात तर त्याच्यामध्ये सोने खरेदीला महत्त्व जास्ती आहे, कारण सोनं हे असं धातू आहे की त्याची किंमत कधी कमी होत नाही.
सोने खरेदी वगैरे महत्व आहे.
आणि सगळ्यात आपण म्हणतो ना की ताऊन सुलखून, भट्टीतनं जे ताऊन सुलखून निघते ती गोष्ट शंभर टक्के आपण जी म्हणतो ना खरी सोन्यासारखं आहे.
होत नाही. हो. सोन्यासारखं आहे.
आपलं आयुष्य सुद्धा असंच की ताऊन सुलखून आपण आपली सेवा जी ती पण त्या त्या दृष्टीने स्वामींच्या परीक्षेत आपण ताऊन सुलखून निघालो पाहिजे त्याच्यामध्ये, आणि मग ते सेवा तिथे रुजू होते ती.
हो, बरोबर.
आपल्या व्यक्तिमत्वाला पण सोन्यासारखी झळाळी यावी.
हम्म.
आणि हा जो असा धातू आहे की त्याची किंमत कधी कमी होत नाही, दिवसेंदिवस ती वाढत असते. आणि त्या दिवशी जर का सोनं घेतलं असेल तर ते भविष्यामध्ये कधी मोडलं जात नाही, लाभतं ते, म्हणजे आपल्यावर आपल्यावर अशी वेळ येत नाही.
जात नाही. लाभतं. लाभ.
म्हणून त्या दिवशी सोने खरेदी थोडं का होईना पण सोने खरेदी करावी असते ती.
वेळ. हो. करावे. हम्म.
असे अनेक त्याच्यामध्ये
माहिती आहे.
लाभ आहेत अक्षय तृतीया दिवशी.
हम्म.
तर आपल्या सर्व स्वामी भक्तांनी ह्या दिवसाचा आता जवळच आलेला आहे त्याचा लाभ घ्यावा.
हो.
हा मी सगळ्यांना त्या दिवशी मी सांगेन की ही सेवा आपण जरूर करावी. त्याच्यात एक आत्ता बोलता बोलता आणखीन एक प्रश्न आत्ता माझ्याकडे आला, एक आनंदीताई म्हणून की विवाह लवकर होण्यासाठी काय करावे.
बर.
आता त्याच्यामागे अनेक परत उपप्रश्न येतात, पण आता फक्त एक तातडीचा एक उपाय मी एवढा सांगेन की गणेशाची उपासना जेवढी त्यांना करता येईल, त्याच्यामध्ये गणपती स्तोत्र आहे, किंवा श्री गणेशाय नमः एकवीस वेळाला म्हणायचं. एक हातामध्ये लाल फूल घ्यायचं उजव्या हातात, श्री गणेशाय नमः असं म्हणून ते लाल फूल गणपतीला व्हायचं. जिथे आपल्या घराजवळ जर का सिद्धिविनायक म्हणजे उजव्या सोंड्याचा गणपती असेल तर दररोज त्याचं दर्शन घ्यायचं. आणि जर का एखाद्या मंगळवारी जमलं तर त्या मंगळवारी एक नारळ, एक सव्वाशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ, सव्वाशे ग्रॅम गूळ असं घेऊन त्या गणपतीच्या मंदिरात जा. सिद्धिविनायक असेल, नसेल तर हरकत नाही, दुसरं साधं कुठलं मंदिर असेल तरी पण चालेल. मंडळाचे नको, मंडळाचे गणपती बाहेर कुठे ठेवला तसं नाही, मंदिर चांगलं पाहिजे, तिथे रोजचे रोज काहीतरी सेवा होती, अशा मंदिरात जाऊन ते तिथे अर्पण करायचं त्यांनी.
हो हो होती.
विवाह योग हे लवकर येतील त्याच्यामध्ये.
त्या विवाह संदर्भात आपण आत्ता माहिती दिली. मी असं ऐकलंय की त्या संदर्भात काही ग्रंथ वगैरे त्याचा काय आहे का, वा पोथी वाचन म्हणा, त्याच्या काहीतरी रुक्मिणी स्वयंवर असं काहीतरी,
ते त्या नाही, आपण मग काय करतो, इतके अवघड उपासना, अशा छोटे छोटे उपास असतात.
ते वेगळा विषय.
ही गणेश उपासना एक छोटी आहे किंवा ती मुलगी जी असते त्या मुलीच्या आईला एक आपण स्वतंत्र उपासना सांगतो, ते अगदी छोटे छोटे आहेत त्या, पण जे हां जे झेपेल ते असे ते.
अच्छा, बर बर बर. हां हां हां. जेवढं झेपेल तसं. बर बर बर.
आणि जे पुण्यामध्ये राहतात त्यांना आपण इथे आल्यानंतर सांगतो त्यांच्या आईने काय करायला पाहिजे किंवा त्या मुलीने काय करावं.
हो हो, काय करा
आता हा बाहेरगावचा प्रश्न म्हणून त्यांना सांगितलं आपण ते.
बाहेर गावचं. बरोबर.
अक्षय तृतीयेचं सगळ्यांनी लक्षात ठेवा, फक्त जवळ आलेली अक्षय तृतीया आपल्याला हा मुहूर्त साधायचा आपल्या सेवेकरता. जे स्वामी भक्त आहेत त्यांनी जास्तीत जास्त सेवेवरती भर द्या, सोनं त्यांचं आपोआपच होणार आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
त्यांनी हे बघू बरं फोन तो.